सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1, धडा तिसरा, साठवण पाण्याची, याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
अ. थोडक्यात उत्तरे द्या. 1. पाणी कशासाठी साठवायचे?
उत्तर. पाणी साठवून ठेवले नाही तर आपल्याला वापरण्यासाठी व पिण्यासाठी पुरेसे पाणी मिळणार नाही, म्हणून पाणी साठवावे लागते.
2. पारंपरिक पद्धतीत घरात पाणी कसे साठवत असत?
उत्तर. पारंपरिक पद्धतीत घरात पाणी साठवण्यासाठी आड खणले जायचे. त्यांचा घेर कमी असायचा. त्यात साठलेले पाणी काढण्यासाठी पोहरा म्हणजेच दोरीला बांधलेले भांडे वापरले जायचे.
3. धरण कशावर बांधतात?
उत्तर. धरण नदीवर बांधतात.
4. पाण्याचा वापर करताना कोणती काळजी घ्यावी?
उत्तर. पाण्याचा वापर काटकसरीने करावा. तसेच पाणी प्रदूषित होणार नाही याची काळजी घ्यावी.
5. पाण्याचे प्रदूषण म्हणजे काय?
उत्तर. चांगले पाणी दूषित पदार्थ मिसळून वापरायोग्य राहत नाही किंवा त्यापासून हानी होते, याला पाण्याचे प्रदूषण म्हणतात. कारखान्यातील रसायनयुक्त पदार्थ, सांडपाणी पाण्यात मिसळल्या गेल्याने पाण्याचे प्रदूषण होते.
आ. पाणीटंचाई असलेल्या भागात पाणी कसे साठवता येईल याचा विचार करा. त्यासाठी काय करता येईल ते सुचवा.
उत्तर. पाणीटंचाई असलेल्या भागात पडणारा पाऊस जमिनीमध्ये मुरण्यास विविध उपाय योजना कराव्यात. त्यासाठी तळी, बंधारे बांधावीत व पाण्याचा वापर काटकसरीने करावा. पाण्याचा पुनर्वापर करता येणे शक्य असल्यास ते करावे.
ई. पाण्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी कोणत्या चांगल्या सवयी आपण स्वतःला लावून घ्याव्यात?
उत्तर. गरजेपुरते पाणी वापरावे. पाण्याचा अतिवापर टाळावा. पाणी भरताना व वापर करताना नासाडी न करता काळजीपूर्वक वापरावे. पाण्याची गळती होत असल्यास दुरुस्ती करावी.
हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.